नमस्कार, माझं नाव मोज्जम खान रशीद खान पठाण. मी राहणार नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथे आहे. माझं शिक्षण B S C agri L L B झालेले आहे. अठ्ठ्याऐंशीमध्ये मी आलो नेवाशा शिक शिक्षण होऊन. मा त्यापूर्वी माझे वडील व माझे मोठे बंधू शेती करत होते माग चाळीस वर्षापासून. तर मग मी आलो नवीन, ते नवीन तंत्रज्ञान आलं टिश्यू कल्चर केळीचं, आम्ही लावलं एक वर्ष. त्या वर्षी उत्पादन आलं. त्याच्यानंतर मला मारुती ॲग्रोचे भगत साहेब भेटले नेवाशाचे. ते म्हणे आपलं इनलाईन ड्रिपर करून पहा. तर मी एक तीन एकरवर ते करून पाहिला, तर त्याचा मला रिझल्ट सुंदर वाटले. मला एकशे वीस एकर जमीन आहे. आजपर्यंत तीस वर्षात मी नव्वद एकर ड्रीप त्यांचं केलंय आणि दरवर्षी मी सात वर्षानंतर दहा वीस एकर बदलतच राहतो, नेटाफेमचंच घेतो. त्याचं कारण असं आहे, मी सोळा एम एम लॅटरल, एक फुटावर ड्रिपर आणि दोन लिटरचा मी वापर करतो. त्यानंतर त्याची क्षमता न- म्हणजे सबमेन जवळ पण ते दोन लिटरच पडतं आणि एंडला पण दोन लिटरच पडतं. चोकअप मला आजपर्यंत अनुभव नाही चोकअप झालं म्हणून, चोकअप तर कधी झालंच नाही. आणि त्याच्यानी फर्टिगेशन वगैरे देऊन नवीन टेक्नॉलॉजी वापरून केळी मी करतो. माझा असा अनुभव आहे, माझी एकरी उत्पादन क्षमता चाळीस टनाची आहे. चार दिवसापूर्वी वीस टन माल कापला, चोवीस रुपये पन्नास पैशांनी माल गेला. आणि अजून मला अपेक्षा आहे ह्याच्यात तर म्हणजे एकशे वीस ते एकशे तीस टन अजून माल निघणं बाकी आहे. एकरी चाळीस टन माझं माल निघतं. तर क्वालिटी नेटाफेमची खूप चांगली आहे. मी आजपर्यंत वापरतो, त्याचा चोकअप वगैरे काही नाही. या नेटाफेमच्या ड्रीपमध्ये मी एरिसचं ड्रिपर वापरला. त्याचं कारण असं आहे का ते भवरा धरून पाणी जातं, ते सगळ्याकडे सारखं पाणी पडतं, चोकअप होत नाही, खतं पण सारखे जातात आणि झाडाची वाढ सारखी होती आणि उत्पादन चांगलं मिळतं. त्यामुळे मी आता एरिसचं हे नेटाफेमचं ड्रिपर वापर. मी शेतकऱ्यांना एक माझ्याकडून एक संदेश देऊ इच्छितो का नेटाफेमची कंपनीचे जे आहे त्याचे वेळोवेळी मला सर्व्हिस वेळोवेळी प्रोव्हाइड होतात. काही प्रॉब्लेम आले तर ते कंपनीचे लोक येऊन सॉल्व्ह करतात. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.